गुड इव्हनिंग मित्रांनो, तर माझे नाव आहे ABHIJEET AUTI आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत आपण भरघोस असा प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपले शतशः आभार मानतो. आणि हा व्हिडिओ आपण शूट करण्यामागचं कारण म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार चौ चोवीसमध्येही आपण गणपती विशेष मंडळांचे आभार मानण्याकरता सेम व्हिडिओ शूट केला होता. आणि हा व्हिडिओ शूट करण्यामागचं कारण की आपल्याला ज्या गणपती मंडळांनी आतापर्यंत भरभरून असं प्रेम दिले आणि यावर्षी तसेच प्रेम मला मिळाले आणि माझ्या चॅनलमार्फत काही मंडळांचे मी शूट करण्याचे भाग्य मला लाभले, त्याबद्दल हा व्हिडिओ गेल्या दोन हजार चोवीसमध्ये मी भुईगाव वसई बीच या ठिकाणी शूट केला होता. तर आता सेम व्हिडिओ आपण या ठिकाणी शूट करणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचं म बघायला गेलं तर दक्षिण मुंबईमधील कॉटनचा राजा, कॉटन मिल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तसेच परळचा महाराजा आणि लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळचा राजा या मंडळाचे मी विशेष आभार मानतो की सालाबादप्रमाणे एका छोटा इथल्या छोट्या यूट्यूबरला त्यांनी त्या ठिकाणी स्थान दिले आणि त्या मंडळाचे जे काही सामाजिक उपक्रम आहेत किंवा जे काही हितचिंतक देणगीदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्य केले जाते ते त्या ठिकाणी माझ्या चॅनलमार्फत माहिती देण्याचे मला भाग्य लाभले, त्यामुळे मी त्यांचेही विशेष आभार मानतो. तसेच दुसरे आभार मी मानू इच्छितो जे की वसई विरारमधील विरारचा महाराजा, वसईचा महाराजा अशा काही मंडळांच्या गणपतीच्या मंडपात मी भेटी दिल्या होत्या. जसं की वसईचा महाराजा आहे, विरारचा महाराजा, अशाही मंडळांनी त्या ठिकाणी आपल्या मंडळाविषयी असलेले कार्य आणि त्याच्यातले सामाजिक उपक्रम याची माहिती त्या ठिकाणी दिली होती. त्याबद्दलही मी आपल्या मंडळांचे आणि त्या ठिकाणचे अध्यक्ष आणि देणगीदार आणि खजिनदारांचे मी विशेष आभार मानतो. त्यानंतर दक्षिण मुंबईतील दुसरा एरिया म्हणजेच आपला शिवडीचा महाराजा, शिवडी विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आपण मला बोलवले आणि दर्शनाचा लाभ मला त्या ठिकाणी घेण्यात आला, असाही मंडळांचे मी विशेष आभार मानतो. पश्चिम उपनगरातील मंडळ बघायला गेले तर बँड्राचा महाराजा आपले परममित्र श्री गौरव पवार, श्री दुर्वांकुर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील गौरव पवार यांच्याच ओळखीतून आपली एक ओळख एका मुलाशी म्हणजे आपल्या एका होतकरू कार्यकर्त्याशी, छोट्या कार्यकर्त्याशी झाली होती, ते म्हणजे वेद सूद. त्यांनीही आपल्याला त्या ठिकाणी बँड्राचा महाराजाकरिता आगमन केले होते आणि त्यांच्या घ घरी घरातील गणरायाच्या दर्शनालाही त्या ठिकाणी बोलवले होते. तर त्या ठिकाणी मी त्यांचे विशेष आभार मानेन आणि आपणही असेच नवनवीन गणरायाच्या मंडळांना विशेष भेटी दोन हजार सव्वीसमध्येही देणार आहोत. तर आता आपण बघत आहोत गेला असेल की राणीबागचा चिंतामणी, राणीबागचा विघ्नहर्ता. राणीबागचा विघ्नहर्ता जो आहे त्या मूर्तीविषयी सांगायचं झालं तर संतोष रत्नाकर कांबळी मूर्तिकार, जे सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत, लालबाग राजाचे जे मूर्तिकार आहेत, त्यांनीही ती मूर्ती घडवण घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षी त्यांच्या हातून ती मूर्ती घडत असते. तर त्यांचेही मी या ठिकाणी विशेष आभार मानेन. त्या मंडळाचे मी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये शूट केले होते आणि यावर्षी मला माझे परममित्र श्री गौरव पवार यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या ओळ ओळखीतून मला त्या ठिकाणी जाता आलेले आहे. आणि दुसरे आभार मी मानू इच्छितो ते म्हणजे घोडपदेवचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, घोडपदेव रामभाऊ उगले मार्ग या ठिकाणचे आणि सुखकर्ता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ घोडपदेवचा सुखकर्ता यांचेही. घोडपदेवचा सुखकर्ताचं बघायला झालं तर आपलं त्या ठिकाणी जे बालपण आहे ते गेल्या दहा वर्षाआधी त्या ठिकाणी आपण घालवले होते. जसं की माझ्या वयाचे तीस वर्षापासून मी त्या ठिकाणी जात आहे आणि माझं वय जे आहे ते आता थर्टी वन इयर्स पार आहे. तर त्या मंडळाचे अध्यक्ष श्री प्रशांत प्रभाकर औटी यांना त्या ठिकाणी गेल्या वर्षी आणि यावर्षी मंडळाचे अध्यक्षपद भूषवताना औटी परिवारालाही अभिमान असेल वाटत असेल असंही काम त्यांनी त्या मंडळाकरता केलेलं आहे. आणि त्या मंडळाच्या अध्यक्षांना साथ देणारे कार्यकर्ते, खजिनदार आणि सेक्रेटरी यांचे मी या ठिकाणी विशेष आभार मानतो. आणि ह्या गणरायाच्या आणि या मंडळाच्या विषयी सांगायचे झाले तर असे सांगेन की येणाऱ्या भविष्य काळामध्ये घोडपदेवचा सुखकर्ता या चाळीचे दहा बाय दहाच्या घराच्या याच्यातून आपल्या वन बी एच के किंवा टू बी एच केच्या स्वरूपात लवकरात लवकर त्या ठिकाणी भविष्यकाळात येणाऱ्या दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीसमध्ये त्या ठिकाणी सोसायटी बनवू आणि मोठ्यातला मोठा उत्सव पारंपरिकरित्या अजून साजरा हो आणि त्या मंडळाचं नाव मोठं हो, हीच मी माझ्या चॅनलमार्फत विनंती करीत आहे. Thank you very much. दुसरे आभार मी मानू इच्छितो परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हाफकिनचा राजा यांचे. हाफकिनचा राजा हा ही मूर्ती ही आपल्या लालबाग राजासारखी हुबेहूब अशी प्रतिकृती दरवर्षी त्या ठिकाणी विराजमान होते आणि यावर्षी त्या ठिकाणी हा गणराया विराजमान झाला होता. आणि त्याचे जर ब्लॉग आपल्याला बघायचे असेल तर माझ्या चॅनलमध्ये तेही ब्लॉग मी अपलोड केलेले आहेत. आणि एकच सांगू इच्छितो की हे जी मंडळ आहेत ती गिरणगावातील जी मंडळ बघायला गेली तर ही मंडळ म्हणजे अनेक वर्षानुवर्ष चालत आलेली मंडळ आहेत. जसं की परळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तसं शिवडीचा महाराजा, शिवडीचा राजा आणि हाफकिनचा राजा असे जे मंडळ आहेत. जसं की माझगावचा राजा, माझगाव अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी मला जाता आले आणि माझगावचा मोरया या ठिकाणी मी यावर्षी सर्वप्रथम गेलो होतो आणि ती मूर्तीही हुबेहूब मला अ, जी बघण्यात आली आणि जी दिसण्यात आली ती म्हणजे विराजमान झालेली आणि छायाचित्र रेखाटलेली जी मूर्ती होती ती हुबेहूब उ- उंदराच्या याच्यावरती स्वार झालेली मूर्ती. माझ्या चॅनलमार्फत त्या अ, मंडळाचाही ब्लॉग त्या माझ्या चॅनलमध्ये आहे, आपण जरूर जाऊन तो बघावा. आणि अ, सर्वांचे मी विशेष आभार मानतो की कारण या चॅनलला आत्तापर्यंत आपण भरघोस असा प्रतिसाद दिलात, यापुढे आपण या चॅनलला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्याल आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये किंवा येणाऱ्या दिवाळीच्या सीझनमध्ये जे की उरलेले दोन दिवसामध्ये अ, सर्व महाराष्ट्रांमध्ये स दिवाळी हा सण साजरा केला जातो. या सणासाठी आता काही दिवसच उरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माझ्या चॅनलचे काही अ, जे आपण बोलतो चॅनलचा मेन पाया आणि मेन स्वरूप त्या एका लिमिटपासून सुरू होतं, ते लिमिट या चॅनलला चालू होणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, थोडा मोठ्यांच्या आशीर्वादामुळे आणि माझ्या सर्व फॅमिली मेंबरमध्ये असलेल्या फॅमिलीमुळे मला जे प्रोत्साहन मिळाले आणि भविष्य काळातही ते प्रोत्साहन मला मिळत राहील. आणि माझे जे एडिटर आहेत त्यांचेही मी या ठिकाणी विशेष आभार मानेन, त्यांच्यामुळे हे चॅनल ग्रोथ होत आहे. आणि ते अ, जे एडिटिंग ते करतात ते अ, सर्वच जण एडिटिंग करतातच, पण जे अ, प्रत्येकाची जी एडिटिंग करण्याची पद्धत असते ती पद्धत ही वेगवेगळी असते. आणि जे यूट्यूबरच्या मार्गदर्शन दर्शनातून जो एडिटर आपल्या चॅनलसाठी काम करत असतो तो आपल्याला लाभला असा आपला छोटा ओम, त्याचेही मी या ठिकाणी विशेष आभार मानेन. आणि आ- आता आपण अ, थोडे दिवसामध्ये चॅनल हजारच्या हजारच्या टप्प्यावरती न्याल आणि तिथून माझ्या चॅनलची ग्रोथ चालू होईल ही मला असलेली अपेक्षा आहे. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे विशेष आभार मानेन. धन्यवाद.